नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी काल जी पोटली बॅग दाखवली होती तर तुम्ही या व्हिडिओला खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे आणि यावरती खूप छान छान कमेंट्स आलेले आहेत. तर मी सर्वच तर नाही वाचून दाखवत, पण एक कमेंट ज्या ताईंनी रिक्वेस्ट केली होती तर त्याच ताईंची कमेंट आलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. तर हर्षदा कांबळे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. इतके व्हिडिओ बघितले पण इतका सोपा बटवा कोणीही नाही दाखवला, तर मनापासून धन्यवाद ताई. मी प्रत्येकाचे रिक्वेस्ट पूर्ण करत असते, पण कसं असतं ना, माझ्याकडे जेव्हा तो कपडा अवेलेबल असतो किंवा मला जे सामान पाहिजे ते अवेलेबल असतं तेव्हाच मी तुमच्या रिक्वेस्ट पूर्ण करू शकते. ठीक आहे. बरं, आजचा व्हिडिओ पण खूप रिक्वेस्टेड आहे. ताईंची कमेंट होती की हिरव्या पानांचे toran दाखवा म्हणून. तसेच मी या अगोदर तोरणचे पाच व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि हा सहावा व्हिडिओ आहे. जर ज्या कोणी ताई आपले नवीन youtube फॅमिली मेंबर झालेले आहेत वर्षा फॅशनच्या, जर तुम्ही अगोदरचे तोरणचे व्हिडिओ नसेल बघितले तर ते पण नक्की बघा. हा सहावा तोरणचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर तुम्हाला माझ्याबद्दल खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, तर मी आपले जेव्हा पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होते varshafashion या चॅनलचे, तेव्हा मी एक प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तेव्हा मग तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील माझ्याबद्दल, आपल्या चॅनलबद्दल, ते तुम्ही बिनधास्त विचारू शकता. पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावरतीच मी तो व्हिडिओ बनवणार आहे. तर आता सध्या आपले चौतीस हजार पूर्ण होतील, काही कमी आहेत. जेव्हा पन्नास हजार पूर्ण होतील त्यावेळेस तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही बिनधास्त विचारू शकता. तेव्हा मी फक्त प्रश्न उत्तरांचाच व्हिडिओ घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊज पीसचाच रियूज करणार आहोत, जो की हा कट पीस आहे, शिल्लक राहिलेला आहे. तर याचाच वापर करून आपण खूप सुंदर असं एक toran बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पुट्टा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी आहे साडेपाच आणि लांबी आहे आठ इंच. तरी पण मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, आठ इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे याची साडेपाच इंच. ठीक आहे, तर हा मी पुट्टा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर हा जो साडेपाच इंचाचा भाग आहे तिकडनं आपल्याला अशा पद्धतीने मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि कोणत्याही एका साईडने ओपन भागाच्या बाजूने आपण इथे तीन इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे की आपल्याला इथे पानाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा, तीन इंच जिथून आहे तिथून खाली आपल्याला डायरेक्ट शेंड्याला अशा पद्धतीने पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आता जिथे मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपला खूप सुंदर असा पानाचा शेप कट झालेला आहे. आता जिथे आपण हा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि जे म्हणजे गोल्डन कलरची जे बुट्ट्याची डिझाईन आलेली आहे ती बरोबर मध्यभागी येईल अशाच पद्धतीने मी हा पानाचा जो शेप आहे तो ठेवून घेत आहे. आणि आपल्याला असे पाच पानं कट करून घ्यायचे आहेत ह्या हिरव्या कापडाचे. तुमच्याकडे जे कोणतं कापड असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता, फक्त काठापासून पण बनवू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे पानाचा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता यावरतीच आपण कटिंग करून घेऊया. काठाचा जर कपडा असेल तर थोडासा कडकपणा जास्त येतो, पण मी इथे कडकपणा येण्यासाठी कॅनव्हास पेपर पण वापरणार आहे. आणि काठ जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही कॅनव्हास पेपर नाही वापरला तरी पण चालतोय. ठीक आहे, तर.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पाच पानं कट करून घेतलेले आहेत या ब्लाऊज पीसचे. तर तुमच्याकडे असे काठ असतील तर तुम्ही त्याचा वापर केला तरी पण चालेल, पण माझ्याकडे एवढे काठ नव्हते म्हणजे पूर्ण पाच पानं बसतील असे. आणि त्यानंतर मी इथे कडक पानं येण्यासाठी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे या पूर्ण पानांना. आणि मी हे चिटकवून घेते आणि कट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पानांना कॅनव्हास पेपर चिटकवून घेतलेला आहे, म्हणजे इस्त्री फिरवून घेतलेली आहे त्यावरती. आणि हे पाचही पान आपण तयार करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर मी अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅगचा वापर करत आहे. तुम्ही एखादा अस्तरसाठी कॉटनचा कपडा घेतला तरी पण चालेल. ठीक आहे, तर तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि एवढ्या भागाला स्टिच करायची, एवढा भाग ओपन ठेवायचा आणि पूर्ण भागाला आपण स्टिच करणार आहोत आणि एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत पलटी मारून घेण्यासाठी. ठीक आहे, तर सर्वच ठिकाणी मी त्या अशा प्रकारे शॉपिंग बॅग घेतलेली आहे अस्तरसाठी. तर चला आता आपण हे कसे स्टिच करायचे ते बघूया. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर आपण एकाच पानाचं मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. तर याची राईट साईड ह्या अस्तरच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे राईट साईड, आणि अशा पद्धतीने अगोदर एक टाचणी पण लावून घेऊया आपण, म्हणजे की स्टिचिंग करायला आपल्याला सोपं पडेल. ठीक आहे, आता यानंतर एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, जिथे मी मार्किंग केलेली आहे तेवढाच भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि खाली सर्व ठिकाणी आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही स्टिचिंग करून घेत आहे. अगदी अर्धा ते पाव इंचाची मार्जिन सोडून तुम्ही अशा पद्धतीने कडेकडेने पानाला स्टिच करून घेऊ शकता. आणि जिथे आपण मार्किंग केलेली आहे तेवढा भाग मी ओपनच ठेवलेला आहे आणि मध्ये मध्ये टाचणी पण काढून टाकलेली आहे. ठीक आहे, आता जो एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो, एवढा जो भाग आपण ओपन ठेवलेला आहे त्यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे की बघा आपण हा जो कॅनव्हास पेपर चिकटवून घेतलेला आहे तो बरोबर मध्यभागी जाणार आहे आणि वरतून आपला ब्लाऊज पीसचा कपडा आणि आत अस्तरसाठी आपली जी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आपण ती दिसणार आहे. तर कोणत्याही टोकदार वस्तूने तुम्ही असं त्याचं टोक बाहेर काढून घ्यायचं आहे, पानाचा शेप आपला व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि हा जो ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून यावरती पण आपण पूर्ण स्टिच करून घेऊ आणि पूर्ण भागाला पण आपण टॉप स्टिच देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा ओपन भाग आहे तो मी क्लोज करून घेतलेला आहे आणि ह्या पूर्ण भागाला टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पानांना मी तयार करून घेते आणि मग दाखवतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व पानांना अस्तर जोडून स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जी कोणती लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे घ्यायची आहे आणि ती आपल्याला अशी बॉर्डरला लावून घ्यायची आहे. सर्व पानांच्या बॉर्डरला आपण अशा पद्धतीने ही जी लेस आहे ती लावून घेणार आहोत. ठीक आहे, तर तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पाचही पानांना अशी कडेकडेला अशा पद्धतीने ही गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही साडीची, जुन्या साडीची जरी असेल तुमच्याकडे ती लावून घेतली तरी पण चालेल. ठीक आहे, आता यानंतर हे जरा वेळ मी साईडला ठेवत आहे आणि त्यानंतर इथे मी पुन्हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी आणि लांबी दोन्ही पण मी तुम्हाला सांगते किती घेतलेला आहे ते.
तर सात इंच याची मी रुंदी घेतलेली आहे आणि लांबी मी याची म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि याची लांबी मी चौतीस इंच घेतलेली आहे, कारण की माझी दरवाजाची बत्तीस इंच होती तर त्यामध्ये मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि हा जो कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे राईट साईडने, नंतर आपल्याला तो पलटी मारून घ्यायचा आहे. तर कडेकडेने आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून या पूर्ण पट्टीवरती बॉर्डरवरती स्टिच करून घेत आहोत. तुम्ही हे toran देवघरासाठी पण वापरू शकता, खूप छान दिसतं आणि पानांचं आहे तर त्यामुळे अजूनच छान असा लुक येतो त्याचा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी हे स्टिच करून घेतलेलं आहे. आता हे हातानेच आपल्याला ही नाडी म्हणा दोरी पलटी करून घ्यायची आणि अगदी इझिली पलटल्या जाते ती, काहीच वेळ लागत नाही. आणि यानंतर आपण यावरती इस्त्री पण फिरून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. आता हे जे दोन कडेला आहे ते अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचे. सेम त्याच पद्धतीने आपण या साईडला पण अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे दोनही साईडने. ठीक आहे, आता यानंतर याचं माप किती राहिलंय शिल्लक ते मी तुम्हाला दाखवते, कारण की मला बत्तीस इंच हवं होतं त्यामुळे मी त्यात दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं. तर बघा हे बरोबर बत्तीस इंच शिल्लक राहिलेला आहे. तर चला आता मी पानं कसे जोडायचे ते खाली दाखवते. तर मैत्रिणींनो, हे पानं लावून घेण्याच्या अगोदर आपण दोन्ही साईडने दीड दीड इंचावरती मार्क करून घेत आहोत कडेकडेने, म्हणजे कडेपासून दीड इंचावरती आपण मार्क करून घेत आहोत दोन्ही साईडने. आणि त्यापास तिथपासून पुढे आपल्याला हे जे पानं आहेत ते असे ठेवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे मधलं अंतर तुमच्या हिशोबाने सेट करू शकता, एक एक बोट अंतर सोडून लावून घ्यायचे. तर बघा मैत्रिणींनो, मी या दोन पानांच्या मध्ये असं साधारण एक एक बोट अंतर ठेवून टाचणी पण लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. आता यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर तर बघा मैत्रिणींनो, अगोदर टाचणी लावल्यामुळे आपल्याला असं हे स्टिच करायला एकदम बरं पडतं आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे toran कसे बनवायचे घरच्या घरी, clothtoran किंवा कापडी toran कसे बनायचे आणि पारंपरिक पद्धतीने आपण हे toran तयार केलेले आहे आणि यामुळे अजूनच छान आपल्या अशा घराच्या दरवाजाची शोभा वाढणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही देवघरासाठी पण लावू शकता, पानांचा आहे त्यामुळे खूप छान असा tredisional लुक येतो. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पानं जोडून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपल्याला हे जे लावलेलं आहे पानं त्यावरतीच आपल्याला कव्हर करण्यासाठी अशीच एक गोल्डन कलरची लेस स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही पण बाजूला आहे जी बॉर्डर आहे त्याच्या दोनही साईडने आपण ही जी लेस आहे ती स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बॉर्डरला आपण ही गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे या साईडने पण आणि या साईडने पण. ठीक आहे, आता यानंतर आपण इथे स्वस्तिक काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाचही ठिकाणी स्वस्तिक काढू शकता आणि अगदी पाव इंचाची लेस घ्यायची आहे तुम्ही, किंवा मग कापडाची पण अगदी बारीक नाडी बनवली आणि तिचे पण इथं तुम्ही स्वस्तिक वगैरे काढण्यासाठी वापर करू शकता. तर मी या अगोदर जे toran दाखवले होते त्यामध्ये कापडाचीच म्हणजे अशाच ब्लाऊज पीसच्या कापडाची नाडी बनवून नाव टाकलेले आहेत किंवा स्वस्तिक पण काढलेले आहे. पण आता मी हे नाडी लावून इथे स्वस्तिक काढून घेणार आहे आणि इकडच्या साईडने पण आपण लेस लावून घेऊया.
तर बरोबर मध्यभागी जो पान आहे तिथेच त्याच्यावरती आपण असं खडून अगोदर स्वस्तिकचं चिन्ह काढून घेऊ, म्हणजे आपल्याला त्यावरतीच लेस लावायला बरं पडेल. आणि ही जी गोल्डन कलरची लेस आहे इथे मी लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, बरोबर मध्यभागी मी इथे स्वस्तिक लेस लावून घेतलेली आहे आणि इकडे पण आपण ही लेस लावून घेतलेली आहे. ही पाव इंची लेस आहे आणि ही अर्धा इंची लेस आहे, लक्षात ठेवा, कारण की ही जे बॉर्डरला लावलेली आहे ही लेस सेम आहे आणि ही जी लेस आहे हे बघा ही अर्धा इंची लेस असते आणि ही जी लेस आहे ती पाव इंची असते. म्हणजे असं आपल्याला स्वस्तिक काढायला कसं एकदम बारीक लेस हवी असती, जाडीने आपल्याला स्वस्तिक काढायला लवकर जमणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला ही माहिती देत आहे. बरं, आता यानंतर आपण कडेकडेला खिळ्याला टांगण्यासाठी इथे मी रेडीमेड नाडी घेतलेली आहे, ते दोन कडाला दोन लावून घेऊया आणि मध्यभागी एक अशा तीन ठिकाणी मी नाड्या स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खिळ्याला टांगण्यासाठी मी इथे तीन ठिकाणी ही जी नाडी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला हे दरवाजाला पण लावून दाखवते, म्हणजे कसं दिसते हे तुम्हाला पण कळेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दरवाजाला लावून पण घेतलेलं आहे आणि बघा किती सुंदर असं आपलं हे फक्त पानांचं toran बनून तयार झालेलं आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने फक्त पानांचे, हिरव्या पानांचे toran कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा किती छान असा लुक आलेला आहे, यामुळे नक्कीच आपल्या दरवाजाची शोभा वाढणार आहे. आणि विकतच्या तोरणपेक्षा पण आपण हे जो जेव्हा स्वतःच्या हाताने बनवतो ना ते खूप भारी वाटतं. जेव्हा आपण आपल्या हाताने आपलं घर सजवतो, दरवाजाला लावतो, तर त्याचा आनंद हा काही फार वेगळाच असतो. तर बघा खूप सुंदर आपलं हे toran बनवून तयार झालेलं आहे आणि फक्त आपण इथे ब्लाऊज पीसचा आणि लेसचा वापर करून बनवलेला आहे. अतिशय सुंदर दिसत आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने म्हणजे अगदी कापडी toran आपले हे बनवून तयार झालेलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या वर्षा फॅशन या चॅनलवर तर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल आणि तुम्हाला अजून असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे ऑलवर घंटीचं बटन असतं ते ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. ठीक आहे, तर बाय बाय.